अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनात आज पूर्णा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मराठा समाजाच्या वतीने बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला शहरसह जिल्ह्यातील मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज सकाळपासून या आंदोलनासाठी ग्रामीण भागातील कार्यकर्ते देखील पूर्णा शहरामध्ये दाखल झाले आहेत.
जरांगे पाटील मागील 9 दिवसांपासून अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाची दखल राज्य सरकारने आत्तापर्यंत घेतलेली नाही आहे. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पूर्णा तालुक्यात आतापर्यंत रस्ता रोको आंदोलन करण्यात आली, शासनाला वेळोवेळी निवेदन देण्यात आली आणि याच्या अगोदर अर्धनग्न बोंब मारो आंदोलनसुद्धा करण्यात आलं, पण त्याचा सरकारवर कसल्याही प्रकारचा परिणाम झालेला नाही आहे. आणि जवळपास 9 दिवसापासून जरांगे पाटलांनी आमरण उपोषणाला बसले असल्यामुळे त्यांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे आणि तरी देखील राज्य शासन हे त्यांच्या उपोषणाची दखल घेत नसल्यामुळं सकल पूर्णा मराठा समाजाच्या पूर्णा तालुक्याच्या वतीने शिवतीर्थ पूर्णा या ठिकाणी या निष्क्रिय सरकारच्या नावानं बोंब मारो आंदोलन पूर्णा तालुक्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी करत आहोत.
आज आपण पूर्णा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या जवळ शिवतीर्थ या ठिकाणी बोंबाबोंब मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. कसं आहे, झोपलेल्याला जागं करता येतं पण झोपेचं सोंग घेणाऱ्याला जागं करता येत नाही. तसं या प्रकारे सरकारचं झालेलं आहे. सरकारचंच काय तर विरोधी पक्षाचं सुद्धा झालेलं आहे. यांना फक्त आणि फक्त सरकारच्या विरोधातली लाट यांना मताच्या रूपांतरामध्ये लोकसभेला कळालेली आहे आणि यांना वाटत आहे की आता मराठ्यांपुढे दुसरा पर्याय नाही. पण यांना मला सांगायचं विरोधी पक्षाला सुद्धा मराठ्यांपुढं सुद्धा भरपूर पर्याय आहेत. मराठे स्वतःचे उमेदवार बी उभे करू शकतात किंवा आणखी दुसरे पर्याय भरपूर असतात. नोटा देखील या ठिकाणी एक पर्याय असतो. तर मला विरोधी पक्षाला सुद्धा सांगायचं आहे की आपण जे या ठिकाणी आदर आदरची वरवरची चोंबाळण्याची भाषा करताय, फक्त पाठीवरून हात फिरवण्याची भाषा करताय, तर ही भाषा वापरू नका. आणि मला सरकारला सांगायचं आहे, आपण प्रति उपोषण प्रति आंदोलन जे तुम्ही या ठिकाणी उभे करताय, आज वडीगोद्रीच्या फाट्यावरती तो लक्ष्मण हाके नावाचा जो माणूस तुम्ही पाकिट देऊन बसिलाय, त्या माणसांचं आज जर जे भाषा आपण पाहतोय की आरेरावीची भाषा असेल, एकेरीची भाषा असेल, आमचे गादीचे वारसदार छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी बोलणं असेल, म्हणूनच जाणून बुजून त्या ठिकाणी तो हरामखोर आंदोलनाला बसलेला आहे. हरामखोर शब्द मुद्दामून वापरतोय, संविधानिक शब्द आहे, कारण कोणी जरी हराम भाड खाली असेल तर त्याला आपण भाडकाऊ म्हणतो. तसंच या प्रकारचं संविधानिक शब्द आहे, संविधानाच्या बाहेर हा शब्द नाही आहे, म्हणून हा शब्द या ठिकाणी मी वापरतोय. तो त्या ठिकाणी मुद्दामून जाणून बुजून ती भाषा वापरतोय, कारण कुठंतरी त्याला महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण करायची, कुठंतरी महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे माते भडकवायचे. तरी या माध्यमातून मला मराठा समाजाला सांगायचं आहे की कुठेही आपलं माते भडकायचं नाही. आपलं जे आंदोलन चालू आहे शांततेच्या मार्गाने आपल्याला आंदोलन करायचं आहे. आणि इथून पुढं देखील आपण जे 13-14 महिने झालं, एक तसं तर 1981 पासून आपला मराठा समाजाचा लढा आहे, तेव्हापासून आपण शांततेच्या मार्गानेच आंदोलन करत आलो आहोत.
हे आंदोलन देखील आपल्याला शांततेच्या मार्गाने करायचं आहे. तरी मला या माध्यमातून सांगायचं आहे की कोणी कितीही आपल्याला उचकवण्याचा प्रयत्न केला, कोणी कितीही आपल्याला लांछन लावायचा प्रयत्न केला, तरीही आपण शांततेचा मार्ग सोडायचा नाही. दादा सांगतायत तसं शांततेच्या मार्गामध्ये, शांततेच्या आंदोलनामध्ये खूप काही ताकद आहे आणि तीच ताकद आपण या ठिकाणी आज निर्माण केलेली असल्यामुळं सगळ्याला जे काही सरकार असतील, विरोधी पक्ष असतील, सगळे आपल्या विरोधात भूमिका घेण्याचं काम या ठिकाणी करीत आहेत, फक्त शांततेचा मार्ग असल्यामुळं. जय शिवराय.
प्रतिनिधी सुशील गायकवाडसह मी अबोली जोशी, DLP news, Purna.